lakshminarayanmandir पाहून आल्यानंतर आपण आता आलेलो आहे मल्लिकार्जूनमंदिर पाहण्यासाठी. समोर पाहू शकतोय, हे आहे मल्लिकार्जूनमंदिर. खूपच सुंदर आणि अप्रतिम निसर्गाचा अप्रतिम नजारा, अप्रतिम मंदिर या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. आता आपण पूर्ण या मंदिरामध्ये जाऊन मंदिर पाहणार आहोत. भारतीय पुरातत्व खात्याच्या अंडर हा मंदिर व इतर परिसर आहे. या ठिकाणी आपण आता आलेलो आहे. या ठिकाणी अशी माहिती लिहिलेली आहे. मल्लिकार्जुन मंदिरामध्ये जाण्याच्या अगोदर या ठिकाणी पाहू शकतोय, समोरच्या बाजूला देवीची मूर्ती आहे. दोन्ही बाजूला दोन अशा व्यवस्थित या ठिकाणी असे वास्तू पाहायला भेटत आहे. व आत आल्यानंतर या ठिकाणी गणेशाची मूर्ती व आतील भागात आपणाला इतर वास्तू पाहायला भेटत आहेत. इतर देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहे. गणेशाची मोठी मूर्ती आहे.